मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. मला काही आता आठवणींना उजाळा नाही द्यायचा आहे आणि भाषण पण नाही करायचं आहे. मी तुम्हाला छोट्या छोट्या काही किस्से सांगतो. VOPAच्या या सगळ्या प्रवासामागे नेमकी प्रेरणा काय आहे, विचार काय आहे, याच्याविषयी मी तुमच्यासमोर थोडक्यात मांडणी करणार आहे. तर मुलांसाठी तर हे सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे जे मी आत्ता सांगणार आहे. 2005 साली मी इयत्ता 12वीची परीक्षा पास झालो आणि 12वीच्या परीक्षेनंतर पुढे कुठल्या कॉलेजला जायचं याच्यासाठी फॉर्म भरावे लागतात, बरोबर? मग फॉर्म भरताना कुठल्या कॉलेजला प्रेफरन्स द्यायचा, कुठल्या कॉलेजला जायचं? माझं गाव आहे अंबेजोगाई, बीड जिल्ह्यामध्ये, आणि आपल्याला आवडणारे कॉलेज आहेत पुण्या मुंबईचे, ज्यांचे की फक्त आपल्याला नावच माहिती आहेत. कोणीतरी सांगितलेलं असतं की हे कॉलेज चांगलं आहे, कोणीतरी सांगितलेलं असतं ते कॉलेज चांगलं आहे आणि तिकडे जावा तुम्ही. तर मी आणि माझ्या एका मित्राने विचार केला की हे खरंच आहे कशावरून, कुठलं तरी एक कॉलेज जे कोणीतरी सांगितलेलं आहे तिथे विज्ञान असेल, अभियांत्रिकी असेल, हे चांगलंच शिकवतात कशावरून, तर आपण स्वतः जाऊन बघूया. आता ही 2005 सालची गोष्ट आहे. तर मी आणि माझ्या मित्रांनी त्यावेळेस ST बसचा एक पास काढला 800 रुपयांचा आणि ठरवलं की या सगळ्या कॉलेजला आपण फिरून यायचं. म्हणजे आमची कुणाची ओळख नाही, काही नाही, आम्ही तो पास काढला आणि त्यावेळेस पहिल्यांदा 2005 साली मी पुण्यामध्ये आलो आणि मग इथल्या वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये गेलो, कॅम्पसमध्ये फिरलो, कसं कॉलेज आहे बघितलं, तिथल्या जर फॅकल्टी कोणी भेटले तर त्यांनाही आम्ही गप्पा मारल्या आणि मग परत काही दिवसानंतर घरी गेलो. आता हे असं का करावं असं वाटलं, तर आम्ही विचार केला की डायरेक्ट फॉर्म कसा भरायचा, आपल्याला काही त्याच्यामागे लॉजिक तर पाहिजे की हेच कॉलेज का बरं पहिल्यांदा दिलेलं आहे, दुसरं कॉलेज दुसऱ्यांदा का बरं दिलेलं आहे. तर आम्हाला वाटलं की आता आम्ही उघड्या डोळ्यांनी सजगपणे तो फॉर्म भरू शकतो. पण मजेची गोष्ट म्हणजे माझ्यासोबतच्या 99% तरुणांनी असं काही केलं नाही, त्यांनी डायरेक्ट घरी बसून फॉर्म भरून टाकला. असं का बरं होतं? इनफॅक्ट मला आता मागं वळून बघताना वाटतं की आपण नशीबवान आहेत की आपल्याला असं त्यावेळेस सुचलं आणि त्याच्यानंतरही सुचत राहिलं. कारण अशा पद्धतीनं तर्कनिष्ठ विचार करणं, वैज्ञानिक पद्धतीनं विचार करणं, सगळ्या बाजू समजून घेणं, आपल्याला काहीतरी माहीत नसू शकतं त्या गोष्टीबद्दल जाणीव ठेवणं हे शक्यतो आपल्याला शिकवलं जात नाही आणि आपण ऐकीव बोलीव माहितीनुसार पुढचे निर्णय घेत चालतो. असा एक वाक्यप्रचार किंवा एक म्हणच आहे बघा की हुशार माणसांना नेहमी डाऊट असतात, कारण त्यांना माहीत असते की आम्हाला काहीच कळत नाही किंवा खूप गोष्टी आहेत ज्या आम्हाला माहितीच नाही आहेत. परंतु काही लोक असतात जे त्यांच्या मागणीवरती, त्यांच्या म्हणण्यावरती खूप ठाम असतात. मग पुढे जाऊन कधी कधी लक्षात येतं की हे तर मूर्खपणा होता.
तर हा जो शिक्षणाचा महत्त्वाचा पैलू आहे हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोचला पाहिजे, ही जाणीव त्यावेळेसपासून होती. परंतु हे होणार कसं? कारण आपल्या वर्गामध्ये भूगोलाचा तास होतो, इंग्रजीचा तास होतो, विज्ञानाचा तास होतो, पण हे जे शिक्षण आहे, सौहार्दतेचं असेल, प्रेमाचं असेल, जाणीवांचं असेल, वैज्ञानिक दृष्टिकोनाचं असेल, या गोष्टींचं शिक्षण होत नाही. याचा आणखीन एक किस्सा मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस VOPA सुरू करायचं असं आम्हाला माहीत पण नव्हतं ॲक्च्युली, संस्था एखादी सुरू करूया असं काही डोक्यात नव्हतं, काहीतरी करायचं हे माहीत होतं, सामाजिक प्रश्न आहेत त्याच्यावर आपण काहीतरी केलं पाहिजे असं वाटत होतं. साधारण 6 महिने मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या लोकांना भेटत होतो, वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांना भेटत होतो, जे सोशल रिफॉर्मर्स आहेत त्यावेळेस त्यांना भेटत होतो आणि आपली काय भूमिका आहे, मला काय वाटतंय, मला माझे विचार काय आहे त्याच्याविषयी शेअरिंग करत होतो. आणि हे करत असताना मी 2 मठांमधल्या बाबांना पण जाऊन भेटलो होतो आणि त्यांच्यासोबत पण 2 तास चर्चा केली होती की मला असं वाटतंय समाजात असे प्रश्न आहेत आणि त्याच्यावर असं काम करावं, तुमचं काय म्हणणं आहे सांगा. तर हे मी काय सांगतोय, तर हे ओपन माइंडचं लक्षण आहे. काय सांगावं की कदाचित त्यांना माहीत असेल काहीतरी जे आपल्याला नाही माहिती आहे. सो तो ओपननेस ठेवला होता आणि प्रत्येकालाच जाऊन आम्ही भेटलो होतो की एखादी संस्था सुरू करायची तर काय केलं पाहिजे किंवा संस्था सुरू करायची गरजच आहे का. मुळात अशा प्रश्नांवरती जर काम करायचं आहे तर वेगळं काहीतरी करता येऊ शकेल, त्याचाही काही उपाय असू शकेल. तर शिक्षणाविषयी असे मूलभूत प्रश्न मला पहिल्यापासून होते. इनफॅक्ट ब्राझीलचा एक शिक्षणतज्ज्ञ आहे पाउलो फ्रेरी नावाचा, खूप महत्त्वाचा आणि फेमस असा तो माणूस आहे. त्यांनी सांगितलं होतं की शिक्षण त्याच गोष्टीला म्हणा जे तुम्हाला तुमच्या हलाखीच्या परिस्थितीतून, तुमच्या गोरगरिबीतून बाहेर काढण्यासाठी तुम्हाला मदत करतं, ते खरं शिक्षण. शिक्षणाची व्याख्याच त्या माणसाने अशी केली की जे तुम्हाला गोरगरिबीतून बाहेर काढू शकतं, हालापेष्टातून बाहेर काढू शकतं, जे तुम्हाला मुक्त करू शकतं, तेच खरं शिक्षण. मग शाळेमधलं जे शिक्षण आहे ते आणि या व्याख्येची सांगड घालताना आपल्याला काय करता येईल, हा विचार नेहमी मनामध्ये होता. आता या प्रश्न तर सापडला आहे की या प्रश्नावर आपल्याला काम करायचं आहे आणि प्रश्न म्हणजे उद्देश. हे एक खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी आणि पालकांसाठी. आयुष्यामध्ये जगताना काय गरजेचं आहे, तर एखादा प्रश्न पाहिजे की त्या प्रश्नावरती मला उपाय काढण्यासाठी हातपाय मारायचे आहेत, करिअर घडवायचे, जे काही असेल. तो प्रश्न आपल्याला उद्देश देतो, पण तेवढंच पुरेसं आहे का? माझ्या अनुभवामध्ये तेवढंच पुरेसं नव्हतं. त्याचा एक तुम्हाला किस्सा सांगतो. ज्यावेळेस मी पुण्यामध्ये अगदी यंग होतो आणि त्यावेळेस आपल्या इथे जंगली महाराज रोडवरती आम्ही बसलो होतो. मी सकाळीच आमच्या टीमला हा किस्सा सांगत होतो की विचार करत होतो काय करावं काय करावं, झोपलो होतो, माझ्या बाजूला एक मित्र बसलेला होता आणि मी म्हणालो की यार असं काहीतरी करूया आपण, एक संस्था सुरू करूया आणि त्याच्यातून एक काम करूया म्हणून.
तर तो मित्र म्हणाला, तुला खरंच हे खूप प्रकर्षाने वाटतंय का? मी म्हणालो, हो वाटतंय. तर बसल्या जागेवरती तो मला मित्र म्हणाला की ओके, मी पण तुझ्यासोबत काम करतो. काही नाही, मागापिच्छा त्याला काही माहीत नाही, मला काही बॅकग्राऊंड नाही, बीड आंबेजोगाईमधून आलेला एक तरुण आहे, पुण्यामधल्या एका बागेच्या बाहेर झोपून म्हणतोय की आपण संस्था सुरू करू. त्या मित्रांनी मैत्रीसाठी मला म्हणाला की मी माझ्या आयुष्याची 4 वर्ष तुला देतो तुझ्यासोबत, तू संस्था सुरू कर, एकटा कशाला करतो, मी पण तुझ्यासोबत काम करतो. तर ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न, पर्पज आणि प्रेम भेटतं त्यावेळेस जग बदलणाऱ्या गोष्टी आपण घडवू शकतो. तर त्या मित्राच्या उदाहरणातून मला वाटतं ती एक गोष्ट मला खूप प्रकर्षाने नंतर आयुष्यभरात जाणवत राहिली की कुटुंब असेल, आपले मित्रमंडळी असतील, इतर कुणीही असेल, तर या 3 गोष्टी जर असेल तर आपण खूप चांगल्या पद्धतीनं कुठलंही कार्यसिद्धीस पार पाडू शकतो. 2018 साली आम्ही 3 मित्रांनी मिळून वोपाची स्थापना केली आणि त्यानंतर आता 7 वर्ष झाली आहेत. मी काही आकडेवारी वगैरे तुम्हाला सांगत नाही खूप साऱ्या, बट एक थोडक्यात सांगायचं असेल तर दरवर्षी वोपाची दुपटीने वाढ झालेली आहे. वोपामध्ये काम करणारे आपले सहकारी असू द्यात, वोपाचं बजेट असू द्यात किंवा अजून काही उदाहरण सांगायचं असेल तर पहिल्या वर्षी पळशीकर काका त्यावेळेस पहिल्या कार्यक्रमालाही होते. आमच्या संस्थेचं बजेट 4 लाख होतं, संस्थेमध्ये काम करायला 3 लोकं होते आणि महाराष्ट्रातल्या 3 संस्था किंवा 3 शाळांसोबत आम्ही काम करत होतो. आणि आता 7 वर्षांनंतर रेखावार सरांच्या मदतीनं, हर्षल सरांच्या मदतीनं आज आपल्या टीममध्ये 40 लोकं आहेत आणि महाराष्ट्रातल्या 50,000 शाळांमध्ये VOPA, व्हिस्कूल, निपुण या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण हे सगळं होत असताना काही गोष्टी अचानकपणे खूप प्रकर्षाने हे लावून टाकतात, समोर येतात, त्याचा अभिमानही वाटतो आणि कधी कधी त्याचं वाईटही वाटतं. त्याच्याबद्दल उदाहरणादाखल तुम्हाला मी एक छोटासा व्हिडिओ दाखवतो जो काल मला मिळाला, माझ्यापर्यंत आला आहे. वेणू, तो व्हिडिओ प्ले करूया.
मी संजय मारुतराव शिंदे, गाव बाबळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. आणि हे आमचा सर्व कुटुंब. ही स्वाती संजय शिंदे, ही गोविंदची आई रुपाली तेजराव शिंदे, हा गोविंद तेजराव शिंदे, गंगाप्रसाद संजय शिंदे, नंदनी संजय शिंदे. नंदनी ही वर्ग 6वा 7वीमध्ये शिकत आहे. गोविंद तेजराव पण 7वीमध्ये शिकत आहे. गंगाप्रसाद संजय शिंदे गेल्या वर्षी त्याची 10वी झाली, यावर्षी 11वीमध्ये शिकत आहे. पण त्यानं पण याला अभ्यासामध्ये मदत करतो आणि यांचं कुठं जर काही समजत नसेल तर तो समजावून सांगतो. आता ह्यानी आपला मराठीचा पाठ क्रमांक 6वा, थोरांची ओळख. लेखक आहेत डॉक्टर खानखोजे. तर याविषयीचा अभ्यास करत असताना मोबाईलवर पण अभ्यास पाहत आहेत. आमच्या इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही मोबाईल वर पत्राला
अमेरिकेतील सान राफायल येथील
आणि मोबाईलवरती कधी नेटवर्क येतो जातो, त्यामुळे मोबाईलला टच करावं लागते आणि मग ते आता मॅडम अभ्यास सांगत आहेत. थोरांची ओळख याविषयीचे मार्गदर्शन करत आहेत. आणि या ठिकाणी गोविंद तेजराव शिंदे, शिंदे गंगाप्रसाद हे त्याच्याकडे लक्ष देऊन पाहत आहेत. अशा प्रकारे एकत्रित बसून अभ्यास करतात.
1910 साली मिलिटरी अकॅडमीचा डिप्लोमा.
तर अशा प्रकारे अभ्यास करतात सर.
ते याच्याबद्दल दुःख करून घेऊ आणि त्यावरती काम करत राहू. आणि दुसरीकडे समाजामध्ये खूप उलथापालथ चाललेली आहे. तुम्ही सगळेजण आज ओळखतात, सगळ्यांना पेपरमध्ये, न्यूजमध्ये काही ना काहीतरी कळत असतं. AIचं युग आलेलं आहे, करिअर लोकांचे बदलत आहेत, अजून काय काय चालू आहे. जुन्या काळामध्ये असं म्हणायचे की जग खूप वुका असा शब्द वापरला जायचा, VUCA. VUCA म्हणजे काय? V म्हणजे वोलाटाईल. वोलाटाईल म्हणजे ज्वालामुखीसारखं, कधीही जगात काय होईल काही सांगता येत नाही. यू म्हणजे अनसर्टन, सर्टनिटी नाही, कशाची शाश्वती नाही आहे, कधी काय होईल सांगता येत नाही, परत तेच. सी म्हणजे कॉम्प्लेक्स, खूप गुंतागुंतीचं जग आहे. आणि ए म्हणजे ॲम्बिग्युअस. ॲम्बिग्युअस म्हणजे जे दिसतंय ते तसंच आहे का नाही माहीत नाही, पूर्ण माहिती नाही आहे, माहितीचा अभाव आहे. परंतु ही डेफिनेशन पण आता खूप जुनी झाली आहे. म्हणजे जगाला डिफाईन करणारे हे जे छोटे शब्द आहेत, व्याख्या आहेत, त्याच्यात पण आता म्हणतात की जग हे बानी या फ्रेमवर्कमध्ये सांगता येतं. बानी म्हणजे काय? बी म्हणजे ब्रिटल. ब्रिटल म्हणजे काय? दिसायला खूप मजबूत आहेत आमच्या सिस्टीम, पण थोडा काही प्रॉब्लेम झाला की त्या ढासळून पडतील. कोविडमध्ये आपण या सगळ्यांनी याचा अनुभव घेतलेला आहे. हेल्थ सिस्टीम असू द्या, एज्युकेशन असू द्या, सिस्टीम आहेत पण त्या तेवढ्या काय म्हणता येईल, स्ट्रॉंग नाही राहिलेल्या. ए म्हणजे अँक्शियस, मानसिक आरोग्याचे तज्ज्ञही आपल्यासोबत आज हमीद सर उपलब्ध आहेत. तर जगालाच आज आपण म्हणतोय की हे जग खूप भीतीदायक वातावरणामध्ये आहे, सतत सतत कुठल्या तरी तणावामध्ये, भीतीमध्ये आपण सगळेजण जगत आहोत. एन म्हणजे नॉन लिनियर. 1 आणि 1 2 होईल असं काही नाही, 1 आणि 1 11 पण होतं आहे. आपण बघतो सोशल मीडियावर एखादी पोस्ट होते, व्हायरल होऊन जाते, त्याचं काहीतरी वेगळंच रूप समोर पाहायला मिळतं. सो कशाने काय होईल याच्याबद्दल आपल्याला काही सांगता येत नाही. आणि आय म्हणजे अगेन इनकॉम्प्रिहेन्सिबल. आधी माहिती नव्हती म्हणून डिसिजन घेता येत नव्हते, आता माहिती खूप झाली आहे म्हणून डिसिजन घेता येत नाही. इतका माहितीचा भडीमार आपल्यावरती या सगळ्या माध्यमांमधून होत आहे. आणि या सगळ्या काळामध्ये म्हणजे शिक्षणासोबत काय कनेक्शन आहे ते मी सांगायचा प्रयत्न करतो आहे. शिक्षणाची अजून एक व्याख्या आहे, त्यात आपण असं म्हणतो की येणाऱ्या काळासाठी, भविष्यासाठी विद्यार्थ्यांना, पाल्यांना जी गोष्ट तयार करते ते म्हणजे शिक्षण.
पण जग जर एवढं कॉम्प्लेक्स होत असेल, पुढच्या काळामध्ये काय चॅलेंज आहेत हेच माहीत नाही आहेत, त्या परिस्थितीत विद्यार्थ्यांना काय शिकवायचं जेणेकरून की ते भविष्यातले जे काही अननोन चॅलेंजेस त्यांच्यासमोर येणार आहेत त्याला तोंड देऊ शकतील. आणि म्हणून मला वाटतं शाळेतले जो कर्मचारी वर्ग आहे, शिक्षण व्यवस्था आहे, त्याच्यासोबत म्हणून आमची देखील जबाबदारी खूप वाढते की आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये काय करू इच्छितो आहे आणि भविष्यातील चॅलेंजेससाठी, भविष्यातील या सगळ्या प्रश्नांसाठी त्याचा रिलेव्हन्स काय असणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वेगवेगळा असर असेल किंवा शासनाचे वेगवेगळे रिपोर्ट येत असतात आणि त्याच्यात म्हटलेलं असतं की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाचता येत नाही. आणि मगाशी आपण बघितलं की आपलं स्वप्न काय आहे की आपले विद्यार्थी सजग बनावेत, त्यांनी आपल्या हालापेष्टा ज्या आहेत त्याच्या त्या परिस्थितीतून बाहेर यावं, आपल्या देशाला, आपल्या कुटुंबाला पुढे घेऊन जावं. परंतु जर त्यांना वाचताच येत नसेल तर ही जी वैचारिक समज आहे ती खूप लांबची गोष्ट आहे. आणि म्हणूनच VOPA म्हणून एक संस्था म्हणून आपण FLN म्हणजेच फाउंडेशनल लिटरसी आणि न्यूमरसी या क्षेत्रात काम करायचं ठरवलेलं आहे. माननीय राहुल रेखावार सर यांच्या सहकार्याने, त्यांच्या सपोर्टनी आपल्याला एक संधी मिळाली आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेतल्या, शासकीय सपोर्ट असलेल्या प्रत्येक शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक महिन्याला आपण या वाचनाच्या, लिखाणाच्या बेसिक ज्या काही क्रिया आहेत, गणिताच्या ज्या क्रिया आहेत याच्यामध्ये समाविष्ट करून घेतो आहे. प्रत्येक मुलाला वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, गणित आलं पाहिजे. ही एक बेसिक गोष्ट जी आज मिसिंग आहे त्याच्यावरती आज आपण काम करत आहोत. एक चित्रपट आहे इंग्रजीमध्ये, the great debaters नावाचा. त्याच्यामध्ये एक खूप मजेशीर वाक्य आहे. त्या वाक्याचा मराठीत अर्थ असा आहे, तुम्हाला जे करायची इच्छा आहे ते करण्यासाठी जे करावं लागतंय तेच करा. आता याला उदाहरण देऊन सांगतो. एखाद्या माणसाला, आपल्यापैकी मुलं आहेत, कुणाला तरी क्रिकेट खेळायला खूप आवडतं, बॅटिंग करायला खूप आवडतं. मग त्यांनी फक्त बॅटिंगच करतो म्हणून चालेल का? सकाळी उठून पळायला जायला त्यांचा कोच सांगतो. मग विद्यार्थी जर म्हणाला की नाही मला तर बॅटिंग करायची आहे आयुष्यामध्ये, मग मी पळायला कशाला जाऊ? पण नाही, जर क्रिकेट खेळायचं आहे तुम्हाला, बॅटिंग करायची आहे, तर मग तुम्हाला पळता पण आलं पाहिजे, असं त्या वाक्याचा अर्थ आहे. सो मला वाटतं VOPA म्हणून, व्यक्ती म्हणून आम्ही नेहमी हेच डोळ्यासमोर ठेवलेलं आहे की जर आपल्याला एक असा समाज घडवायचा आहे जिथे मूल्याधारित व्यक्ती असतील, नागरिक असतील, तर ते घडणं डायरेक्टली तर नाही होणार आहे, त्याच्यामध्ये पायऱ्या आहेत. आणि त्या पायऱ्यांपैकी एक खूप महत्त्वाची आणि मूलभूत पायरी आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला वाचता आणि लिहिता आलं पाहिजे. तर हा प्रकल्प आपल्या पूर्ण राज्यभर आता सुरू झालेला आहे. याच्याबद्दल अधिक माहिती कदाचित रेखावार सर बोलतील म्हणून मी त्यावर अधिक काही बोलत नाही. याचा दुसरा एक अँगल खूप मजेशीर आहे.
आपण सगळ्यांनीच गेल्या महिन्याभरामध्ये मराठी हिंदी असे वाद पण बघितलेले असतील. मला वाटतं पूर्ण देशामध्ये आपल्या कुठल्याही राज्यस्तरावरील भाषेला, स्थानिक भाषेला घेऊन एवढ्या मोठ्या स्तरावरती मूलभूत काम कदाचित महाराष्ट्रात पहिल्यांदाच होतं आहे. मराठी भाषा जगवण्यासाठी, मराठी भाषा खऱ्या अर्थाने टिकवण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला मराठी आलं पाहिजे याच्यासाठी आग्रह धरणारा आणि त्याच्यासाठी सिस्टमॅटिक काम करणारा असा हा प्रकल्प आहे मिशन निपुण महाराष्ट्र, ज्याच्यावरती VOPA आणि SCERT आणि इतरही काही संस्था आपण मिळून काम करत आहोत. पुण्यामध्ये आणि इतरही भागांमध्ये काही अनेक समस्या आहेत, वेगळ्या देखील समस्या आहेत. बरेच शाळेचे मुख्याध्यापक देखील इथे आहेत. पुण्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये व्यसनांचंही प्रमाण वाढतं आहे. नकळतपणे वेगवेगळी व्यसनं विद्यार्थी करतायत, एकामुळे दुसऱ्यालाही लागण होते. तर ताराचंद रामनाथ सेवा ट्रस्ट आणि परिवर्तन संस्था यांच्या सहाय्याने संयम ऑलिम्पियाड नावाचा एक प्रकल्प आपण राबवत आहोत, ज्याच्यामध्ये पुण्यातील 10,000 विद्यार्थ्यांना व्यसनविरोधी शिक्षण प्रशिक्षण देणं आणि त्याच्याबद्दल त्यांना सजग करणं असा या प्रकल्पाचा हेतू आहे. तर हा देखील एक खूप महत्त्वाचा प्रकल्प VOPA अंतर्गत आपल्याकडे सुरू आहे. मागे वळून पाहिल्यावर असं लक्षात येतं की आपला जो प्रकल्प आहे, सगळ्यांनी ज्याचं नाव घेतलं व्ही स्कूल वगैरे, तो काळाच्या कसोटीवर उतरलेला आहे आणि त्याचं खूप सारं श्रेय मी हर्षल सरांना देतो. म्हणजे मजेची त्याच्यात एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. आपण महागडे खूप सारे ॲप तुम्हाला माहिती आहेत आणि त्या ॲपमध्ये पण नसेल एवढं आधुनिक तंत्रज्ञान आपण व्ही स्कूलमध्ये आणू शकलो आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं असेल तर इथे या स्टेजवरती मला एखादा वाघ दाखवायचा आहे की जो खरा खरा आला आहे असा दिसेल मोबाईलमध्ये. आता हे तंत्रज्ञानसुद्धा व्ही स्कूलमध्ये आहे. जे 50,000 देऊन एखाद्या प्रायव्हेट ॲपमध्ये नाही आहे ते तंत्रज्ञान व्ही स्कूलमध्ये आहे. आणि असं काहीतरी जादुई जगावेगळं करायची मुभा सरांनी आम्हाला दिलेली आहे की तुम्हाला जे इनोव्हेट करायचं आहे, जे वर्गासाठी शिक्षणासाठी महत्त्वाचं आहे, ते तुम्ही मोकळ्या मनाने करा, मी तुमच्या पाठीमागे आहे. सो असा हा भक्कम पाठिंबा हर्षल सरांनी आम्हाला अशा वेगवेगळ्या फीचर्ससाठी व्ही स्कूलसाठी दिलेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये दोन मजेशीर गोष्टी घडल्या माझ्यासोबत. मी परवा दिवशी साने गुरुजी शाळेतच होतो एका कार्यक्रमासाठी आणि तिथून परत येत असताना मला एक विद्यार्थी भेटला. विद्यार्थी म्हणजे तरुण भेटला, आलेला पण आहे मला वाटतं तिथं कुठेतरी, आणि 25 एक वर्षाचा तरुण आहे. आणि तो म्हणाला, सर मी तुम्हाला ओळखतो. मी म्हणलं की काय म्हणजे ओळख, कुठला आहेस तू, काय करतोस वगैरे, कसा ओळखतो? सो तो मला म्हणाला, मी सर व्हिस्कूलचा विद्यार्थी आहे. कुठे? हा विद्यार्थी आता मला शॉक बसला, आमचे विद्यार्थी सगळे लहान लहान आहेत, <laughs> हा एवढा मोठा विद्यार्थी कसा काय? आणि तो मला जरा शॉक बसला, म्हणजे एवढे वर्ष झाले व्हिस्कूलला. आणि त्याला म्हणलं मी तू कुठला आहे? तर सर तो म्हणाला मी बीडचा आहे. <laughs> एकदा उभं राहून दिसशील म्हणजे सगळ्यांना. हां, येस.
तर हा एक सुखद धक्का होता की बऱ्याच वेळेस मला असं वाटतं की आमचे सगळे विद्यार्थी लहान आहेत, त्यांचा वयोगट 10वीपर्यंतचा आहे, तर ते काही आम्हाला लक्षात ठेवणार नाहीत. आपण आपलं काम करायचं, पुढे जायचं आहे. ते काही सोशल मीडिया वापरत नाही, ते काही आपल्याला फॉलो करणार नाहीत, वोपाचं नाव त्यांना लक्षात नसणार आहे. आणि त्या विद्यार्थ्यांनी ओळखलं आणि ओळख दिली, स्वतःवर येऊन बोलला तो. आज तो इकॉनॉमिक्सच्या फायनल इयरला आहे I guess. म्हणजे वोपाची आणि व्हीस्कूलची प्रगती एवढी मोठी झाली हे कळलंच नाही. आम्ही अजूनही समजतोय की आमचे हेच विद्यार्थी आहेत. <laughs> आणि दुसरा एक फोन आला मला, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा नावाचं एक गाव आहे, तिथल्या शिक्षकांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की सर, आपल्या व्हीस्कूलवरती जो स्कॉलरशिपचा सिलेबस आहे त्याच्यामध्ये अमुक अमुक धड्यामध्ये प्रश्न नाही आहेत, ते वाढवा जरा. मला शॉक बसला की म्हणलं तुम्ही हे वापरताय? कारण आम्हाला असं वाटतं की ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही शासनासोबत टायअप करतो, जिथे CEO sir असतील, शिक्षण विभाग आहे, त्यांचा सपोर्ट आहे, मला वाटलं कदाचित त्याच जिल्ह्यांमध्ये हा वापर चालू आहे. रत्नागिरीमध्ये आम्ही स्कॉलरशिपचं काही नाही केलेलं. तर त्या शिक्षकांनी मग डिटेल सांगितलं की नाही म्हणे, मी रोज तास घेतो आणि व्हीस्कूलवरती स्कॉलरशिपचा सगळा सिलेबस आहे, त्याच्यावरती सगळे प्रश्न आहेत सरावाचे वगैरे, आणि त्याची मला खूप मदत होते, कारण मी काही स्कॉलरशिपमध्ये ट्रेंड नाही आहे, पण मी लावून देतो आणि त्याच्यावरती त्याच्या साहाय्याने त्यांचा अभ्यास घेतो. तर असं हे सुखद आणि काही कधी वाईट वाटणारे काही घटना घडतात, पण ज्याच्यातून मोटिवेशन मात्र प्रचंड मिळतं. शेवटी मी एवढंच सांगेल, छोट्याशा एका ॲनेक्डोटनीच मी शेवट करेल माझ्या या बोलण्याचा. तुम्हाला आर्किमिडीजचं नाव माहिती आहे? त्यांनी एक प्रिन्सिपल सांगितला होता किंवा त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की तुम्ही मला एक योग्य लिव्हर द्या, योग्य जागा द्या आणि मी तुम्हाला पृथ्वीसुद्धा हलवून दाखवेल, जगसुद्धा हलवून दाखवेल. मला असं वाटतं की आमची ही जी टीम आहे आणि हे जे तंत्रज्ञान आहे ज्याच्यावरती आत्ता आम्ही खूप चांगलं काम करतो आहे, याच्या रूपाने आम्हाला एक लिव्हर सापडलेला आहे. आणि पळशीकर काका असतील, हर्षल सर असतील, यांनी आम्हाला मोठ्या विश्वासाने आणि प्रेमाने एक जागा दिली आहे जिथे तो लिव्हर ठेवता येतो. आणि आज मला असं वाटतं आहे की आम्ही आमच्या परीनं जेवढं जग बदलायचा प्रयत्न करतो आहे तो खरंच साध्य होत आहे. तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, खूप खूप धन्यवाद.